श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त Shree Swami Samarth. देव आज तुम्हाला म्हणत आहे की सध्या तुमच्या आजूबाजूला सुरू असलेल्या गोष्टींकडे तुम्ही बारकाईने लक्ष देण्याची मला गरज आहे. तुमची प्रेम करण्याची क्षमता मौल्यवान आहे. इतर लोकांवर विश्वास तितकाच ठेवा की ते तुमच्यासाठी कार्य करत आहेत. जेव्हा ते तुमच्याकडे येतात आणि तुमच्याकडे काही मागू इच्छितात तेव्हा त्यांना ते देण्याचे प्रयत्न करा, कारण त्यांच्या मनात ते तुमच्याकडून घेण्याची खूप काही मोठी इच्छा आहे. देव म्हणतात, भीती बाळगू नका, कारण मी तुमच्या सर्व काही चिंता आणि तुमच्या भीतीचे कारण जाणतो आणि तुम्हाला त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग देखील दाखवत आहे. हे ब्रह्मांड तुम्हाला अशी चिन्हे पाठवत आहे की हा तुमचा हंगाम आहे. वित्त फुलणार आहे. प्रेम जीवन खूप काही उच्च स्तरावर जाणार आहे. तुम्हाला ते सुसंवाद, आनंदाचे क्षण देखील प्राप्त होणार आहे. देव म्हणतात, तुझ्यासाठी माझे आनंदाचे वर्षाव येत आहेत, ज्यात तुला नाहून निघाल्यावर कुठलीही कमतरता भासणार नाही. बाळा, मी तुझ्यासाठी उपचार, आनंद आणि खूप काही असे क्षण घेऊन आलो आहे, ज्यासाठी तू माझी प्रार्थना वारंवार करत आहेस. देवाकडून मोठ्या यशासाठी, प्रचंड आशीर्वादांसाठी आणि कृपेसाठी सज्ज व्हा. हा महिना संपेल आधी तुम्हाला अंतर्हीन आशीर्वाद आणि प्रेमळ नाते, आर्थिक प्रगती आणि कधीही न संपणारा आशीर्वाद माझ्याकडून प्राप्त होईल. तुम्ही तुमच्या जीवनातील प्रत्येक क्षेत्रात ती प्रगती करावी अशी मी तुम्हाला आज्ञा करतो, कारण त्या प्रगतीसाठी, त्या विपुलतेसाठी तुम्ही निश्चित झाला आहात. जर तुम्ही हे आकर्षित करू इच्छित असाल तर या क्षणाला माझा देव महान असे टाईप करा. जेव्हा तुम्ही ते मागू इच्छिता तेव्हा देवही तुमच्या दिशेने ते चमत्कार, ते आनंद लवकरच देत आहेत यावर विश्वास ठेवा. पुढील पाच मिनिटे तुम्ही हा संदेश ऐकत राहावा, कारण आशीर्वाद, चमत्कार आणि यशाने भरलेले तुमचे खूप काही मौल्यवान क्षण तुमच्या आयुष्यात येत आहे. या प्रवाहात वाहणाऱ्या पाण्याप्रमाणे पैसा तुमच्याकडे सहजासहजी येईल. हा आठवडा खूप काही चमत्कार आणि खूप काही आनंदाने भरलेला आहे. तुमचा विजय निश्चित केला जात आहे. जर तुम्ही या क्षणाला देवाची प्रार्थना करत आहात की ते यश, मोठे यश तुम्हाला प्राप्त व्हावे, तर निश्चिंत राहा, कारण आज देव तुम्हाला या संदेशातून सांगू इच्छितात की तुझ्यासाठी मोठे आशीर्वाद येत आहे. तुझ्या दुःखावर ते इलाज तुला मिळणार आहेत. बाळा, निश्चिंत राहा, कारण या जगात आता तुझ्यासाठी काहीही शक्य नाही असे उरणार नाही. बाळा, मी तुझ्या आशीर्वादांसाठी ते कार्य करणार आहे. लक्षात ठेवा की प्रभू तुमचा गुरु आहे आणि तुम्हाला जे काही हवं आहे ते तुमच्याकडे असेल, ज्याचा चांगुलपणा आणि अखंड प्रेम दररोज तुमचा पाठलाग करत आहे आणि तुम्ही त्याच्या घरात कायमचे राहाल. देव तुमच्यासाठी जे जे तुम्हाला आनंदी करणारे आहे ते तुम्हाला देऊ इच्छित आहेत. देव तुमच्यातून ते दुःख आणि ते खूप काही दुःखदायक क्षण तुमच्या जीवनातून काढून टाकत आहेत आणि त्या जागी तुमच्यासाठी विपुलता, आनंद आणि खूप काही असे जे तुम्हाला आनंद प्रदान करेल ते देत आहेत. लक्षात ठेवा, देव तुमच्यासाठी कार्य करत आहे अगदी प्रत्येक क्षणाला. जेव्हा जेव्हा तुमच्या हृदयाला सहवासाची गरज असते तेव्हा देवासोबत चला. जेव्हा तुम्हाला एखाद्या व्यक्तीकडे झुकण्याची आवश्यकता असेल तेव्हा त्याच्याकडे वळा, कारण तिथून तुम्हाला मदत नक्की केल्या जाईल. जेव्हा तुम्हाला हरवलं आणि एकटं वाटत असेल तेव्हा लक्षात ठेवा की देव नेहमी तुमच्या सोबत आहे. परमेश्वराची साथ तुमच्या सोबत आहे याचे खूप काही उदाहरण घेता येईल. जेव्हा जेव्हा तुम्ही खूप काही संकटातून वाचता तेव्हा हे लक्षात घ्या की देव तुमच्या सोबत आहे. जेव्हा जेव्हा तुम्हाला अडचणीतून मार्ग सापडू लागतात तेव्हा तेव्हा लक्षात ठेवा की देवाचे आशीर्वाद तुमच्यापर्यंत आले आहेत आणि तुम्हाला त्यातून काढत आहेत. जेव्हा हे सर्व काही तुम्हाला प्राप्त होईल तेव्हा आनंदाने नाचू लागा, कारण देव तुमच्यावर प्रत्यक्षात आशीर्वादित करत आहेत. तुमच्या इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्यापर्यंत येत आहेत. देव म्हणतात, आता जर तू या परिस्थितीतही माझ्याकडे काही मागू इच्छित असेल तर मी तुला ते देईल, कारण तुझी प्रार्थना मी ऐकत आहे. बाळा, तू केलेली कुठलीही प्रार्थना वाया जाणार नाही. तुम्हाला मदत करण्यासाठी तुम्हाला हवा असलेला पैसा येत आहे. चला आपण एकत्र प्रार्थना करूया. देवा, भूतकाळातील अपराध आणि दोष यातून असलेले सर्व नकारात्मक विचारांतून मला मुक्त करा, कारण जर तुम्ही मुक्त केलेत तर मला पुढची वाटचाल करायला सोपे जाईल. देवा, माझ्या जीवनातून ते कठीण काढून टाका ज्यासाठी मी तुमची प्रार्थना करत आहेत.
तुम्ही प्रार्थना करता तेव्हा देव ऐकतात. तेव्हा मनपूर्वक प्रार्थना करा की सर्व संघर्षातून मार्ग काढून द्या, तर देव ऐकतील आणि तुम्हाला तो योग्य मार्ग दाखवला जाईल. तुमचे भूत, भविष्य, वर्तमान देवाला ठाऊक आहे. तेव्हा देवाकडे प्रार्थना करताना मनोमन ती करावी, कारण देव तुमची प्रत्येक प्रार्थना ऐकत आहेत. देव म्हणतात, बाळा, तुला माहीत आहे की देव तुला आशीर्वादांनी आणि चमत्कारांनी परिपूर्ण श्रेष्ठ करण्यासाठी आला आहे. तेव्हा निश्चिंत राहा आणि आपले मन मोकळे करा. जेव्हा तुम्ही देवाकडे येऊन मन मोकळे करता तेव्हा तुमच्यासाठी अनेक अशा वाटा उघडू लागतात, अनेक असे द्वार उघडू लागते जिथून तुम्ही स्वतःला अडकलेले प्राप्त करता, तिथून तुम्हाला मुक्तीची भावना प्रदान केली जाते. जर तुम्ही काही आपल्याकडे खेचू इच्छिता तर ते देखील तुमच्याकडे आकर्षित होईल. देव म्हणतात, तू पैसा, सुख, समाधान आकर्षित करू इच्छितोस तर तुला पुढील काळात ते देखील प्राप्त होईल. बाळा, निश्चिंत राहा, कारण तू जे काही कर्म करत आहेस त्यावर मी माझे लक्ष ठेवून आहे. तू कुठल्याही चुकीच्या मार्गाने जाऊ नये याची मी दक्षता घेत आहे. बाळा, माझे आशीर्वाद हे तुझ्यासाठी सर्वोत्तम आहे. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या अंतर्मनाला माहीत आहे की तुला माझे मार्गदर्शन प्राप्त होत आहे. तुला कोणत्या दिशेने वळायचे आहे हे देखील तुला माहीत होत आहे. त्याच मार्गावर पुढे चालत राहा, कारण या मार्गावर तुला ते सुख, संपत्ती, वैभव, आनंदाचे क्षण, नाते सर्व काही प्राप्त होणार आहे. तुझ्यातील तो दुरावा नष्ट होऊन तुला ते आनंदाचे क्षण देखील प्राप्त होणार आहे. बाळा, मी तुला कधीही एकटे सोडत नाही. तो आनंद आता तुला प्राप्त होईल ज्याची तुला ओढ आहे. तुझी परिस्थिती एक काही वळण घेत आहे, ज्या वळणावर आता तुला तुझे कुटुंबातील खूप काही चांगले दिवस पाहायला मिळणार आहेत. बाळा, निश्चिंत राहा, कारण आता तुझ्यासाठी मी कार्य करत आहे. लक्षात घ्या, देवांकडून येणारे सांत्वन शक्ती तुम्हाला प्राप्त होत आहे. तेव्हा कुठेही न घाबरता पुढे चालत राहा, कारण देवाची निरंतर कृपा तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर होत आहे आणि तुम्हाला एक नवीन संधी प्राप्त होणार आहे. त्या संधीला तुम्हाला शोधायला जावे लागणार नाही, कारण देवदूत तुमच्यापर्यंत ती संधी आणून देणार आहेत. त्याचे सोने करणे तुमच्या हाती आहे. तर उभे राहा आणि देवाकडे वळा. जेव्हा तुम्ही देवाकडे वळाल तेव्हा तुम्हाला सर्व काही चांगलं आणि आनंदितच प्राप्त होईल. विश्वास ठेवा. तुमच्यासाठी देवाची एक योजना आहे जी तुमच्या जीवनापेक्षाही चांगली आहे. काही वेळा गोष्टी नियोजित केल्याप्रमाणे होत नाहीत, परंतु त्याचे कारण असे की देवाकडे तुमच्यासाठी आणखी काही चांगले आहे जे तुम्हाला आजपर्यंत मिळालेले नाही, पण पुढील काळात ते तुम्हाला मिळणार आहे. ते तुमच्या मार्गावर आहे. जर तुम्ही ते प्राप्त करू इच्छित असाल तर देवाला सांगा की त्या गोष्टींना माझा पत्ता सापडू द्या.
त्या खूप काही सुखांना माझा दरवाजा दिसू द्या. तर देव तुमची नक्कीच ऐकतील आणि तुमची प्रार्थना ऐकल्यानंतर ते आशीर्वाद, चमत्कार तुमच्यासोबत घडू लागतील. देवही तुमच्यासाठी कार्य करत आहेत याचे अनेक भक्त अनुभव घेत असतात. श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी देवांचा हा मंत्र अत्यंत शुभ प्रभाव देणारा आहे. देवाचा मार्ग स्वीकार करत असताना प्रक्रियेवर विश्वास ठेवा, कारण सर्व काही तुमच्यासाठी घडत आहे. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्याकडे ते जे काही सकारात्मक येत आहे ते स्वीकारण्यासाठी सज्ज हो, कारण मी आणि माझे आशीर्वाद तुझ्या दिशेने येताना काही अडचणी तुला वाटू शकतात, पण त्या फक्त वाटतील, तुला जाणवणार नाहीत, कारण बाळा त्या काही आहेतच नाही. कारण जेव्हा तुम्ही पुढे येता आणि देवाकडे जे काही मागता तेव्हा तुमच्या वाटेवर तुम्हाला काही अडचणी वाटू लागतात, पण त्या प्रत्यक्षात येत नाहीत. जेव्हा तुम्ही पुढे येता तेव्हा तुमचा मार्ग तुम्हाला पुढे पुढे दिसू लागतो. तेव्हा पुढे चालणे थांबवू नका, पुढे चालत राहा, आपले कर्म निरंतर करत राहा, कारण यातूनच तुम्हाला मोठ्या यशाची संधी आणि खूप काही प्राप्त होणार आहे. ज्या तुमच्या अपेक्षा आहे त्या देखील पूर्ण केल्या जातील. चिंता करत बसणे सोडा आणि देवावर विश्वास ठेवून आपल्या कर्मावर देखील विश्वास ठेवा. पुढे चालत राहा, कारण देव तुमच्यासाठी खूप काही मोठे कार्य करत आहेत. त्यातील देवांची योजना फार मोठी आहे, जी तुमच्या सुखासाठी, आनंदासाठी आहे. स्वामी म्हणतात, बाळा, चिंता करत रडत बसणे हे फार चुकीचे आहे, कारण जिथे वेदना आणि दुःख निर्माण होते त्या ठिकाणी तुम्हाला यश प्राप्त होताना खूप काही कठीण वाटते. पण चिंता करू नका, देवाच्या प्रक्रियेवर विश्वास ठेवा. देवाचे कार्य सतत तुमच्यासाठी घडत आहे. ते घडत असताना तुम्हाला आता ते सर्व काही आनंद प्राप्त होणार आहेत. देवांची योजना ही तुमच्या विचारांच्या पलीकडे आणि अफाट आहे. तुम्ही ज्या दुःखांना सामना करत आहात ते दुःख आता देव नष्ट करणार आहेत आणि तुमच्यासाठी सुखाचा वर्षाव होणार आहे. ज्या अगदी क्षणाला तुमच्या मनात नकारात्मकता भावना निर्माण होते त्या क्षणाला देवाचे ध्यान, चिंतन आणि नामस्मरण करा. त्यानंतर काही क्षणातच तुम्ही पाहाल की तुमच्या चिंता काही काळापुरत्या नष्ट झाल्या आहेत आणि तुमचा मार्ग देव मोकळा करत आहेत. ज्या ठिकाणी तुम्हाला मोठे यश हवे आहे त्या ठिकाणी देव तुमच्यासाठी मोठे यश देत आहेत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.